देवेंद्रजी फडणवीस, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहाता येथे मुख्य चौकात नामदार देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. या निमित्तानं राहाता नगरपालिकेच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय ममता भाभी पिपाडा तसेच डॉक्टर राजेंद्र पिपाडा मित्रमंडळाच्या वतीनं राहाता येथे कार्यकर्त्यांसमवेत फटाक्यांच्या आतिषबाजी व ढोलताशांच्या गजर करत व एकमेकांना पेढे भरवत जल्लोष करून साजरा करून राहात्याच्या मुख्य चौकापर्यंत मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी दिलीपराव वाघमारे, पोपटराव वरपे, मदनराव तारगे, शिवाजी अणाप, श्रुती पिपाडा, नेमीचंद लोढा, गौरव जगताप, गणेश सोनी मिंडे, दत्ताभाऊ वरपे, नरेंद्र पिपाडा, राजेंद्र शिंदे, रौनक धाडीवाल, कमलनयन टाकी, सागर गुंजाळ, ॲडव्होकेट अभिजित वाघमारे, अविनाश धुमसे, मदनलाल पिपाडा, महेंद्र पिपाडा, महावीर पिपाडा, संतोष गुंजाळ, योगेश मुनावत, गोरख गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालंय. देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची व सर्वसामान्य जनतेच्या मनातील इच्छा होती, ती आज पूर्ण झाली, याचा मनस्वी आनंद आम्हाला होत आहे.
आमचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भारतीय जनता पक्षाच्या विधानमंडळाच्या गटनेते पदाची निवड झाली. उद्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा शपथविधी होणार आहे आणि म्हणून शिर्डी मतदारसंघामध्ये आम्ही आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. सर्व राज्यामध्येच त्यांच्या निवडीबद्दल आनंद झालेला आहे, परंतु विशेषतः शिर्डी मतदारसंघामध्ये आमचे सर्व सहकारी आहे, त्यांनी अत्यंत आनंदाने या ठिकाणी मिरवणूक काढलेली आहे. फटाक्याच्या आतषबाजीत हा आनंदोत्सव त्या ठिकाणी साजरा झालेला आहे आणि मला खात्री आहे, देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांना जे विकासाचं विजन आहे त्यामुळे निश्चितच महाराष्ट्र प्रगतीपथावर गेल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून पुन्हा जेव्हा तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्या त्यांचा शपथविधी होणार आहे, आम्ही शिर्डी मतदारसंघातील सर्व आमचे सहकारी अत्यंत आनंदाने हा साजरा त्या ठिकाणी शिर्डी मतदारसंघात आनंदोत्सव साजरा या ठिकाणी करत आहे. आमच्या सर्वांच्या वतीने त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीस मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.